इथला पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, जलजीवन मिशनचं तुमचं काम रखडलेलं, त्यात काही तांत्रिक कारण आहे. ती तांत्रिक कारणं देखील मी समजून घेतली. पाणी पुरवठ्याच्या अधिकाऱ्यांशी बोललो, त्यांना इथं पाठवलं, याच्यातल्या काही त्रुटी आहेत त्या मला काढून द्या, आपण मार्ग काढून विचारलं. त्याच्यातली अडचण काही गावानं सोडवायची आहे, परंतु मला करता येण्यासारखं काय आहे, मी विचार केला की ही खडकातली टाकी आहे, ही हिला पाणी आहे, पण तिची खोली अतिशय कमी आहे आणि ते साठलेलं पाणी असल्यामुळे ते पाणी त्या ठिकाणी त्याचा कलर बदलला, ते खराब झालं. पाणी साठा जर वाढला तर पाऊस जो पडतो, किती मोठा त्या ठिकाणी आपण साठा केला तरी पाणी पाऊस पडणार आहे, ते भरणार आहे, मग पाणी साठा वाढवला पाहिजे. आता एकदा खडकातली टाकी केल्यानंतर पुन्हा दुसरी खडकातली टाकी घ्या, मग पुन्हा जागा, पुन्हा बक्षीसपत्र. मग मी त्या ठिकाणी आता तर कुठले पैसे नाहीत, कुणाच्या हातात पैसे नाही, मार्च आता संपलाय, पुढचं आर्थिक वर्षाचं काम जुलैला चालू होणार आहे. मग मी विचार केला, आपण त्या गावात जाऊन आलो आणि कार्यकर्त्यांनी मला त्या दिवशी सांगितलं की हे जर काम करायचं असेल तर हे फक्त उन्हाळ्यातच काम करता येईल, मे महिन्यामध्ये, इतर वेळी हे काम करता येणार नाही. आणि मग आता ताईंकडे तुम्हाला जे मंजुरी पत्र दिलं त्याच्यामध्ये मी माझं खालच्या भागातलं एक काम रद्द केलं की रस्ता आहे तो रस्ता मी कधी करेल, पावसाळ्यात पण मला करता येईल, हे काम काय पावसाळ्यात करता येणार नाही. आणि म्हणून मी दिलेलं एक दहा लाख पन्नास हजारचं काम मी रद्द केलं आणि दहा लाख पन्नास हजार. आता हे काम करताना मी काय केलंय, भाऊसाहेबांना माहितीपर्यंत आपलं टेंडर पूर्ण झालं पाहिजे, वर्कआउट व्हायला पाहिजे, याचे ओपन टेंडर होणार आहे. म्हणजे मे महिन्यात तुम्ही गावकरी सांगाल त्यावेळेला शेवटच्या पंधरा दिवसामध्ये हे काम करता येईल. आता या इस्टिमेटमध्ये काय धरलंय, पब्लिकला प्रत्येक गोष्ट ही शासनाच्या कामातली माहीत असली पाहिजे. जेवढा आपण पारदर्शी काम करू तेवढा लोकांचा विश्वास तयार होतो आणि लोक त्याला पाठिंबा देतात. आणि म्हणून त्याच्यामध्ये आम्ही पंधरा फूट खोलीकरण धरलेलं आहे, कारण आपलं सगळं खडकातलं काम आहे, गाव काय असेल तर त्याच्यात काढलं जाईल. आणि बांधकाम काही धरलेलं आहे की त्याच्यात जे पैसे उरतील, कारण आपल्या काही भागातून त्याच्यात माती आत जाते तर ते बांधकाम धरलेलं आहे. आता हे काम करत असताना आपलं सहकार्याशी होणार नाही, कारण त्यातलं पाणी काढणं, त्याचा काळ ठरवणं, त्या कामाला.